नमस्कार, Indian Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजची रेसिपी आहे बडीशेप किंवा त्यालाच मुखवास असे सुद्धा म्हणतात. पूर्वीपासून भारतीय खाद्यसंस्कृतीमध्ये जेवण झाल्यावर मुखशुद्धीसाठी बडीशेप खाण्याची पद्धत आहे. बडीशेपमध्ये अनेक औषधी गुणधर्मसुद्धा आहेत. तर हा मुखवास आरोग्याच्या दृष्टीने खूप फायदेशीर आहे. इथे मी 2 वाट्या बारीक बडीशेप घेतलेली आहे. पाव वाटी ओवा, अर्धी वाटी जवस, पाव वाटी जिरे आणि अर्धी वाटी धनाडाळ असे हे सर्व साहित्य घेतलेले आहे. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढई गरम झालेली आहे. आता सुरुवातीला आपण बडीशेप भाजून घ्यायची आहे. बडीशेप चांगली खरपूस भाजायची आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि अगदी 2 मिनिट भाजायची, जास्त वेळ भाजायची नाही. खरपूस होईपर्यंत अशी भाजायची. बडीशेप भाजून झाल्यानंतर धनाडाळ अशाच पद्धतीने जिरे, ओवा हे सर्व आपणाला 2-2 मिनिट भाजून घ्यायचे आहे. आता आपण बडीशेप काढून घेऊया. आता कढईमध्ये धनाडाळ भाजून घ्यायची आहे. सर्व भाजून घेईपर्यंत गॅस कमीच ठेवायचा आहे, खाली जास्त करपून द्यायची नाही. शरीर निरोगी राहण्यासाठी प्रत्येकाने बडीशेपचे सेवन करणे फायदेशीर आहे आणि तोंडाची दुर्गंधी जर येत असेल तर बडीशेप चावून खाल्ल्याने ती कमी होते. बडीशेपमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात आहे आणि त्यामुळे बडीशेपचे पाणी पिले तरी खूप फायदेशीर आहे. बडीशेपमुळे रक्त शुद्ध होते, वजन कमी होते, बद्धकोष्ठता आणि अपचन कमी होते. त्यामुळे जेवण झाल्यानंतर रोज बडीशेप खावी. बडीशेपमध्ये व्हिटॅमिन ए, सी हे भरपूर प्रमाणात आहे, परंतु बडीशेप जास्त खाऊ नये. जेवणानंतर एकच चमचा खावी. आता आपण जिरे भाजून घेऊ. जिरे खाण्याचे सुद्धा अनेक फायदे आहेत. आपण स्वयंपाकघरात जिरे, मोहरी असे अनेक मसाल्यांचा वापर करत असतो आणि जास्त करून सूप, भाज्या, डाळ भात यामध्ये जिरे वापरतो, कारण याच्यामध्ये सुद्धा खूप पोषक घटक आढळतात. जिऱ्याचे पाणी पिले तरी वजन कमी होते, परंतु जास्त पाणी पिणे धोकादायक आहे. जिऱ्यामुळे बॅड कोलेस्ट्रॉल कमी होते, असे अनेक फायदे आहेत. याच्यामध्ये सुद्धा व्हिटॅमिन ए, सी भरपूर आहे. एक ग्लास गरम पाण्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून थंड झाल्यानंतर ते पाणी प्यावे.
आता आपले हे सर्व भाजून झालेले आहे. ओवा आपल्याला आरोग्याच्या दृष्टीने खूप फायदेशीर आहे. पराठा भाजी यामध्ये आपण ओवा टाकतो. अपचन, पोट फुगणे यासारख्या पाचक स्थितीवर ओवा प्रभावी उपाय आहे. सर्दी खोकला झाल्यास ओवा हा तर अगदी उत्तम उपाय आहे आणि पोट दुखत असेल तर ओवा चावून खाल्ल्यास आराम मिळतो. आता इथे मी काचेची बरणी चांगली स्वच्छ धुवून आणि कोरडी करून घेतलेली आहे. याच्यामध्ये आपणाला ही बडीशेप भरायची आहे. तर याच्यामध्ये जवस पण आपण घातलेले आहे. जवस खाण्याने रक्तातील साखर, हिमोग्लोबिन, कोलेस्ट्रॉल आटोक्यात राहते. आहारात जवसाचा वापर केला तर पित्त कमी होते आणि पचनास देखील मदत होत असते. तर ज्यांना मधुमेह आणि हृदयरोग आहेत त्यांनी जवसाचा जास्त वापर करावा. तर अशा पद्धतीने पहा, या काचेच्या बरणीमध्ये मी ही बडीशेप भरून ठेवलेली आहे. तर अशाच पद्धतीने हे योग्य प्रमाण घेऊन तुम्हीसुद्धा घरी ही बडीशेप किंवा मुखवास तयार करा, तुम्हाला नक्की आवडेल आणि आरोग्याच्या दृष्टीने हे खूप फायदेशीर आहे. म्हणून तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.